जून दोन हजार सव्वीस तुम्ही सरकारला सरकारने जी तारीख दिलेली आहे कर्जमाफीची, त्याच्यानंतर एक तारीख माझी राहील. चार ठिकाणी तुम्ही रेल्वे रोको आंदोलन करणार, तेही विना कार्यकर्त्यांचे, विना शेतकऱ्यांचे. कोणतं तंत्रज्ञान तुम्ही आणलेलं आहे आणि तुमच्या हातात हे हल्लीमध्ये एक ते हा बांधलेलं कापड दिसतंय मला, ते नेमकं काय आहे, कोणी बांधलं आहे?
माझा आंदोलनाचा इतिहास जर पाहिला तर मी मंत्र्याचं घर दोन दिवस ताब्यात घेतलं होतं, राम मोघेचं. हे देश देशातलं पहिलं आंदोलन आहे. आम्ही सगळं घर ताब्यात होतं आहे आणि राम मोघे माग मागच्या दारातून पळाले होते, तेव्हा सात निर्णय घेतले होते आम्ही करून. मी Maharashtra सदन ताब्यात घेतलं होतं, तिथं चार एजन्सी पोलीस यंत्रणेच्या काम करते, राष्ट्रीय स्तरावरच्या, इंटरनॅशनल लेवलवर सगळ्या, त्या सगळ्याला चकवा देऊन आम्ही पाहतोय त्या Maharashtra सदन ताब्यात घेतलं. त्यांना आम्ही ते करू शकतोय. सरकारनं ते कसं करायचं ते आता कसं थोडं सांगणार आहे तुम्हाला. तुम्हाला चार ठिकाणी एकही माणूस नसताना रेल्वे जाम झालेली दिसत.
हातात हातात ते कापड दिसतंय.
हे जे आमच्या माऊलीनं मला एक ट्रॅक्टर चालवताना ती माऊली आली आणि तिनं साडीचा पदर फाडून हे मला दिलेलं आहे. आणि तिच्यासमोर प्रश्न होता का माझा नवरा रोज आत्महत्येची भाषा बोलायला लागला कारण अंगावर कर्ज आहे, मग तुम्ही कर्जमुक्ती घेऊनच या, तेपर्यंत हे गाठ सोडू नका. आणि तिनं ही अचानकपणे ती माऊली आली, तिला मला तिनं हे मला बांधली. हे हिरव्या रंगाचं आहे, हरित क्रांतीचं प्रतीक आहे. आणि तिच्या तिला मी सांगितलं का ही गाठ तुझ्याच हातून सोडणार नाही. आणि मला विश्वास आहे सरकारवर का शेतकऱ्यांना शब्द दिलेला आहे आणि शेतकऱ्यासोबत हे सरकार विश्वासघात करणार नाही, कारण भाजपचं सरकार म्हणजे हिंदू रक्षकांचं सरकार, सगळ्यात जास्त हिंदू शेतकरी आहे, त्याच्यानं हिंदू शेतकऱ्यांसोबत ते दगाफटका करणार नाही, आमचा विश्वास आहे. आणि विश्वासघात केला तर Bachchu Kadu काही सोडणार नाही.
तुम्ही आता बोलता बोलता बोलले की याच्यानंतर आता मी पायी यात्रा काढणार आहे, नेमकं काय म्हणजे कसं करणार आहात तुम्ही नियोजन ते?
ते आता आम्ही हे निवडणुका होऊ द्या सगळ्या, आम्ही प्लॅनिंग केलेलं आहे आमचं सगळं पूर्ण. जसं आता Maharashtra भर फिरलो ना मी, प्रत्येक जिल्ह्यात चार चार सभा घेतल्या, तसं आता कष्ट करावं लागेल ना लोकांना. जर करावं लागेल तर आमच्या क तेवढे कष्ट करावं लागेल, तेवढी मेहनत करावं लागेल, तेव्हा त्यांचा अधिक विश्वास वाढेल, लोक अधिक जास्त होईल. इतक्या सभेनं एवढे लोक आले का नाही आपले, तर आता अधिक प्रचंड मेहनत करावं लागेल. प्रचंड मेहनतीशिवाय हा काही असं थोडं आहे का हिंदू खतरे में आणि मुसलमान खतरे में है, हिरवा फाटला आणि भगवा फाटला लोक जमा झाले. इथं तर मरते तर लोक जमा होत नाही. Sachin Jadhav नावाचा Parbhani तल्या शेतकऱ्यांना आत्महत्या केली, चौतीसशे रुपये सोयाबीन विकावं लागली, त्यांच्या पत्नीनं पण आत्महत्या केली ते माहीत झाल्यावर. तिच्या पोटात सात महिन्याचं बाळ होतं, ते पण मरण पावलंय. मी ज्या गावात भेटीला गेलो, रोष नव्हता, राग नव्हता, निषेध नव्हता, काहीच नव्हतं, शांत होतं. जातीच्या नावानं मेला असता तर तो मग आम्हाला अशा लोकांसोबत काम करायचं आहे ज्यांना रागच नाही आहे, त्यांना पेटून उठवायचं आहे. आणि त्यासाठी पाय तुटले तरी आम्ही काम करू. प्रचंड मेहनत घ्यायची आमची तयारी आहे. आम्हाला लाख बदनाम केलं तरी करू, सोडणार नाही आम्ही. सरकारला असं वाटते ना का social media च्या माध्यमातून बच्चू कडूसाठी शंभर कोटी खर्च करून याला बर्बाद करून टाकू, खर्च करू नका.